प्रचंड वेगानं तेजी आलेल्या मुंबई शेअर बाजारात घसरणीचे दिवस आलेत. आज बीएसई सेन्सेक्स 736 अंकांनी घसरून 72,012 अंकांवर आला, तर निफ्टी 238 अंकांनी घसरून 21,817 अंकांवर बंद झाला. पुढील काही दिवस शेअर बाजारात घसरण होण्याचे संकेत असून गुंतवणूकदारांनी संयम राखण्याची गरज आहे.
आज दिवसभर भारतीय शेअर बाजारात घसरण दिसून आली. निफ्टी मिड कॅप निर्देशांक 1.28 टक्क्यांनी घसरला, तर बीएसई स्मॉल कॅप निर्देशांक 1 टक्क्यांनी खाली आला. निफ्टीचा IT निर्देशांक सुमारे 3 टक्क्यांनी घसरला. दिवसभरात बीएसई सेन्सेक्स 800पेक्षा अधिक अंकांनी खाली आला होता. दिवसाअखेरीस सेन्सेक्स 736 अंकांनी घसरून 72,012वर बंद झाला, तर निफ्टी 238 अंकांनी खाली येऊन 21,817वर स्थिरावला. आशियाई शेअर बाजारातील कमकुवत स्थिती आणि IT शेअर्समधील जोरदार विक्री यामुळे सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये घसरण झाली.